आमचे संकटमोचक मोचक सन्माननीय गिरीश भाऊ महाजन गुलाब अनिल दादा, आमचे राजूमामा भोळे आमचे किशोर आप्पा माझे लहान बंधू मंगेश दादा शिमन आबा हे सगळे महायुतीचे सगळे सन्माननीय आमदार आमचे सगळे मंत्री महोदय आमचे सगळे महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि जनता जनार्दनाने ज्या विश्वासाने आम्हाला मतदान केलंय त्याच्याबद्दल मी सगळ्यांचे प्रथमचा खूप या ठिकाणी आभार मानते धन्यवाद व्यक्त करते हे दोन्ही खासदार महिला आहे आणि जिल्ह्यात मतदान सुद्धा महिलांनी पुढाकाराने केलेलं आहे महिलांसाठी तुमचं काय धोरण आहे खऱ्या अर्थाने जर विचार केला जळगाव जिल्ह्याचा तर हो। खूप मोठं मतदान महिलांच्या माध्यमातून या ठिकाणी झालं आहे खरं म्हणजे रावेर लोकसभेला रक्षतांच्या माध्यमातून तीन वेळा तिसऱ्यांदा त्या खासदार होत आहेत पण जळगाव लोकसभेच्या बाबतीत जर विचार केला तर आजपर्यंत महिलेला या ठिकाणी तिकीट दिलेलं नव्हतं पहिल्यांदा ह्या लोकसभेला कुठतरी आज तिकीट दिलं जात आहे दोन हजार एकोणतीसची महिला आरक्षणाची वाट न बघता एका जनरल जागेवर या ठिकाणी तिकीट दिलं गेलं आहे मला वाटतं याचा परिपाक म्हणूनच आज महिलांचं मतदान आम्हाला सगळ्यात जास्त या ठिकाणी झालेलं आहे आपण बघितलं असेल की मतदानाच्या दिवशी खूप मोठ्या संख्येनं महिला त्या ठिकाणी बाहेर पडलेल्या होत्या आज कुठंतरी महिलांना या ठिकाणी नुसतं न बोलता की महिलांचं सक्षमीकरण महिलांना पुढे नेलं पाहिजे अशा घोषणा न करता खऱ्या अर्थाने दोघे सीटवर महिलांना देऊन या ठिकाणी एक मोठा सन्मान महिलांचा केला तो भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालेला आहे याचा आम्हाला या ठिकाणी अभिमान पण आहे उद्योग क्षेत्रामध्ये खरं म्हणजे आम्ही जे म्हटलं की सिंचनाचे प्रोजेक्ट ज्या आपल्या आमच्या ह्या भागामध्ये अपूर्ण राहिले ते पूर्ण करण्याकडे आमचा मानस आहे ते जर पूर्ण झाले तर खऱ्या अर्थाने शेतकरी राजा ह्या ठिकाणी कुठेतरी सुखी होऊ शकेल पण हे करत असताना जर एखादा उद्योग या ठिकाणी आणायचा असेल तर त्याला पाण्याची पण गरज असते वीज असते रस्त्यांचं जाळ्या त्या ठिकाणी अवस्तात सगळ्या गोष्टी आपल्याकडे आहेत पण आपल्याकडे पाण्याची कमतरता आहे हे जर झालं तर आमच्या जी काही मुलं आहेत या ठिकाणी त्यांची जन्मभूमी आहे पण कर्मभूमी होऊ शकली नाही तर त्या खऱ्या अर्थाने या ठिकाणी जर प्रोजेक्ट आले तर त्या माध्यमातून महिलांनासुद्धा उद्योगाला कुठंतरी प्राधान्य त्या ठिकाणी दिलं जाईल बचत गटाच्या माध्यमातून फक्त बचत महिला बचत करतात पण कुठंतरी उद्योग व्यवसायाचा विचार त्या कुठंतरी करत नाही तर मला असं वाटतं आगामी काळामध्ये त्यांना त्या ठिकाणी प्रोत्साहन देऊन महिला उद्योजक कशा पद्धतीने पुढे येतील याच्या माध्यमातून नक्कीच आम्ही ठिकाणी काम करू